डॉक्टर पती, पत्नीचा मृत्यू आणि सहा महिन्यांनी हत्येचा उलगडा. बंगळुरूमधील डॉक्टर कृतिका रेड्डीच्या घटनेनं सगळ्यांनाच मोठा धक्का बसलाय. कृतिका स्किन स्पेशालिस्ट होती आणि तिचा पती महेंद्र रेड्डी हा जनरल सर्जन होता. महेंद्रनंच आपल्या डॉक्टर पत्नीची हत्या केली आणि तब्बल सहा महिन्यांनी या हत्येचा आता पर्दाफाश झालाय. चोवीस मे दोन हजार चोवीसला कुटुंबियांच्या संमतीनं या दोघांचं लग्न झालं. मुलीच्या वडिलांनी त्यांच्या मुलीला आणि जावयाला बंगळुरूच्या एका पॉश भागात तीन कोटी रुपयांचं घर भेट दिलं. लग्नानंतर अकरा महिन्यांनी म्हणजेच चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला सकाळी डॉक्टर महेंद्र रेड्डीनं त्याच्या सासरच्यांना आणि नातेवाईकांना फोन करून कळवलं की कृतिका बेशुद्ध आहे आणि तो तिला रुग्णालयात घेऊन जातोय. रुग्णालयात अठ्ठावीस वर्षीय कृतिकाचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. डॉक्टरांनी सांगितलं की झोपेतच तिचा मृत्यू झाला. कृतिका गॅस्ट्रो, ब्लड प्रेशर आणि इतर हेल्थ कॉम्प्लिकेशनचा सामना करत होती. लहान वयात अचानक झालेल्या मृत्यूनं सगळ्यांना धक्का बसला. रुग्णालयानं नियमानुसार स्थानिक पोलिसांना माहिती दिली. डॉक्टर महेंद्र रेड्डी आणि त्याच्या कुटुंबानं असा युक्तिवाद केला की कृतिका आजारी होती आणि तिचा मृत्यू नैसर्गिक होता. पोलिसांनी पोस्टमॉर्टम करण्याचा सल्ला दिला तेव्हा महेंद्रनं सुरुवातीला आक्षेप घेतला. त्याच्या व्यवसायाचा हवाला देत त्यानं तसं करण्यास नकार दिला. डॉक्टर महेंद्र रेड्डी म्हणाले की मी एक सर्जन आहे आणि मला माझ्या पत्नीची स्थिती माहिती आहे, पोस्टमॉर्टमची गरज नाही. कृतिकाचे वडील सुद्धा शवविच्छेदनाची गरज नाही यावर सहमत होते. पण कृतिकाची मोठी बहीण ठाम राहिली. ती म्हणाली, पोस्टमॉर्टम शिवाय सत्य कसं कळेल? सगळ्यांनी तिच्या आग्रहापुढं मान डोलावली. पोस्टमॉर्टम करण्यात आलं. सुरुवातीच्या अहवालात काहीही उघड झालं नाही. डॉक्टरांनी विसेरा जपून ठेवला. सहा महिन्यांनंतर विसेरा रिपोर्ट आला. इथेच कथेला वेगळं वळण मिळालं. रिपोर्टमध्ये प्रोपोफोल या पदार्थाचं सेवन जास्त प्रमाणात झाल्याचं उघड झालं, जे भूल देण्यासाठी वापरलं जाणारं केमिकल होतं. तेव्हाच स्पष्ट झालं की डॉक्टर कृतिकाला इंजेक्शनद्वारे भूल देण्यात आली होती आणि तीही जाणून बुजून, कारण त्या रात्री फक्त पती पत्नीच घरी असल्यानं संशयाची सुई महेंद्रवरच गेली. कृतिकाच्या कुटुंबानं रिपोर्टच्या आधारे गुन्हा दाखल केला. पोलिसांनी डॉक्टर महेंद्रला अटक केली. पोलिसांच्या चौकशीत महेंद्र म्हणाला की लग्नानंतर काही महिन्यांनीच मी कृतिकाला मारण्याचा निर्णय घेतलेला, पण मला माझ्यावर संशय येऊ द्यायचा नव्हता. एकवीस एप्रिलला जेव्हा कृतिकाला पोटदुखी झाली तेव्हा त्यानं एक छोटासा डोस दिला आणि बावीस आणि तेवीस एप्रिलला त्यानं तसंच केलं. तेवीस एप्रिलच्या रात्री त्यानं इतका जास्त डोस दिला की कृतिकाचा झोपेतच मृत्यू झाला.
पोलीस तपासात असं दिसून आलं की महेंद्र रेड्डी हा संतापला होता, कारण कृतिकाच्या कुटुंबानं लग्नापूर्वी तिची मेडिकल हिस्ट्री लपवली होती. कृतिकाला गॅस्ट्रो आणि ब्लड प्रेशरसह अनेक आजार होते. तिला वारंवार रुग्णालयात घेऊन जावं लागायचं. महेंद्रला आजारी महिलेशी लग्न केल्यामुळं फसवणूक झाल्यासारखं वाटलं आणि या रागाच्या भरात त्यानं आपल्या पत्नीला मारण्याचा कट रचला. त्यामुळं कृतिकाच्या मृत्यूला जबाबदार कोण? अपूर्ण माहिती देऊन लग्न लावून देणारे आई वडील की उच्च शिक्षित पण सणकी आणि अर्धवट डोक्याचा नवरा, हा सवाल नक्कीच समोर येतो. तुम्हाला या प्रकरणाविषयी काय वाटतंय ते कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.